इयत्ता नववी गणित भाग एक मधील दोन चलातील रेषीय समीकरणांचे शाब्दिक उदाहरणं तुम्हालाही अवघड जातात का? नमस्कार, स्वागत करते तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच पाच पॉईंट दोन जो की सर्व शाब्दिक उदाहरणं आहेत त्यामध्ये तो या ठिकाणी आपण सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर मग चला सुरुवात करूया आजच्या पहिल्या गणिताला. काय दिलेलं आहे पहिलं गणित? आता गणित बोर्डवरती लिहिलेली नाहीत, आपण काय करणार आहे, पुस्तकातून डायरेक्ट वाचणार आहे आणि आपण सोडवणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमची पुस्तकं रेफर करा. आता पहिलं गणित आपल्याला जे दिलेलं आहे, काय सांगितलेलं आहे बघा, एका पाकिटात काही पाच रुपयांची व काही दहा रुपयांच्या नोटा आहेत. ठीक आहे. आता ज्या ज्या वेळेला मी प्रत्येक वेळेला मी तुम्हाला सांगत असते, शाब्दिक उदाहरण करत असताना तुम्हाला एक पूर्ण वाक्य वाचून घ्यायचं आहे, त्या वाक्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे आणि मगच पुढचं वाक्य तुम्हाला त्या ठिकाणी वापर वाचायचं आहे. ठीक आहे. काय पुढे काय सांगितलेलं आहे, आणि नोटांची एकूण किंमत तीनशे पन्नास रुपये आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पाच रुपयांच्या आणि दहा रुपयांच्या नोटा दिलेल्या आहेत. ठीक आहे, मग आपण काय करूया बघा, पहिल्या काय असणार आहे, समजा पाच रुपयांच्या नोटा एक्स मानू, ठीक आहे, व दहा रुपयांच्या नोटा वाय मानू. आता बघा, एखादी गोष्ट आपण खरेदी करायला गेली, आता पाच पाचच्या दोन नोटा दिल्या तर आपण काय करतो, पाच गुणिले दोन करतो. तसंच आपल्याला काय करायला लागेल, तर पाच रुपयांची किती पैसे आपण दिले म्हणजेच आपण काय करणार आहे, पाच गुणिले एक्स करणार आहे. आणि दहाचे ज्या नोटा आहेत त्या काय करणार आहे आपण, तर दहा गुणिले वाय करणार आहे. ठीक आहे, आता ह्या पाच रुपयांच्या नोटा आणि दहा रुपयांच्या नोटा यांची एकूण किंमत किती दिलेली आहे आपल्याला, तर तीनशे पन्नास रुपये दिलेली आहे. म्हणून दिलेल्या पहिल्या अटीवरून काय आहे अट पहिली, तर पाच रुपयांच्या नोटा, ठीक आहे, म्हणजे त्याची किंमत येणारी, व दहा रुपयांच्या नोटा यांची एकूण किंमत ही किती दिलेली आहे, तीनशे पन्नास रुपये दिलेली आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी जर विचार केला तर या प्रत्येक संख्येला पाचनी भाग जातो, म्हणून आपण काय करूया, पाचनी समीकरणाला भागू. ठीक आहे, म्हणजे काय झाले बघा इथं, एक्स अधिक दोन वाय बरोबर पाच सत्ते पस्तीस आणि पाच शून्य शून्य याला समीकरण नंबर एक द्या. पहिलं समीकरण तर या ठिकाणी मिळालेलं आहे. पुढचं गणित आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, पाच रुपयांच्या नोटांची संख्या दहा रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा दहाने कमी आहे. पाच रुपयांची नोटांची संख्या दिलेली दुसऱ्या अटीवरून, म्हणजेच काय आले x बरोबर ही काय आहे नोटांची संख्या ही दहा रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा याच्या संख्येच्या दुप्पट म्हणजेच काय झाले दोन वाय, दुप्पट म्हणजे दोन्ही गुणायचे. कितीने कमी आहे तर दहा ने कमी आहे, म्हणून इथं काय आले वजा दहा आले. ठीक आहे, आता पहिलं समीकरण जर तयार केलं तर इथं काय झालं बघा, हे अधिक दोन वाय होते, इकडे आल्यानंतर काय झाले वजा दोन वाय झाले, म्हणजे एक्स वजा दोन वाय बरोबर वजा दहा ह्याला समीकरण नंबर दोन द्या. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे तर हे दोन्ही जे समीकरण आहेत ती समीकरण या ठिकाणी सोडवायची आहेत. आता कसं सोडवणार तर पहिल्यांदा आपण काय करतो x चा सहगुणक किंवा y चा सहगुणक बघून घेतो. आता x चा सहगुणक इथे इथे एक आहे, इथे सुद्धा एक आहे. ठीक आहे, इथं y चा सहगुणकांचा विचार केला तर इथं दोन आहे, इथं सुद्धा दोन आहे, इथं बेरजेचं चिन्ह आहे, इथं वजाबाकीचं चिन्ह आहे. त्याच्यामुळे आपण काय करणार आहे तर समीकरण एक व दोन ची बेरीज करणार आहे. बेरीज का केली तर ज्या वेळेला चिन्ह विरुद्ध असतात त्यावेळेला आपण बेरीज करतो. म्हणजेच या ठिकाणी काय आलं बघा तर x अधिक दोन वाय बरोबर सत्तर हे पहिलं समीकरण होतं आणि दुसरं समीकरण होतं आपलं x वजा दोन वाय बरोबर वजा दहा होते, बरोबर आहे. बेरीज असल्यामुळे खालची चिन्ह बदलणार नाही, ती ऍज it is तशीच राहणार आहे. ठीक आहे, x x चा दोन एक्स झाले, इथं अधिक दोन वाय वजा दोन वाय निघून गेलं, सत्तर मधून दहा गेले किती राहिले बघा इथं साठ राहिले, म्हणजेच x बरोबर साठ आणि हे दोन गुणाकारात होते इकडे गेल्यानंतर भागाकारात गेले. ठीक आहे, भाग घालवला काय झाले बघा बे त्रिक सहा बे शून्य शून्य, म्हणजेच x बरोबर किती आले आपले तीस आलेले. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचे आहे तर y सुद्धा काढायचं आहे, म्हणून x बरोबर तीस समीकरण एक मध्ये ठेवू. काय झालं बघा इथं तर x ची किंमत तीस अधिक दोन वाय बरोबर सत्तर, म्हणजे जिथं x आहे तिथं ती किंमत आपण टाकणार आहे. आता पुढे काय झाले बघा, हे दोन वाय तर तसेच राहिले, हे सत्तर तसेच झाले, हे अधिक होते इकडे गेल्यानंतर वजा झाले, म्हणून दोन वाय बरोबर चाळीस झाले, वाय बरोबर चाळीस भागिले किती आले दोन, म्हणजेच या ठिकाणी किती आले आपले वीस आलेलं आहे. म्हणजेच वाय बरोबर किती मिळालेले आपल्याला वीस हे उत्तर मिळालेलं आहे. पण आपल्याला प्रश्न काय विचारलेला होता तर पाच रुपयांच्या व दहा रुपयांच्या किती नोटा आहेत असं विचारलेलं आहे, म्हणून पाच रुपयांच्या तीस व दहा रुपयांच्या किती नोटा आहेत आपल्याकडं तर वीस नोटा आहेत.
ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून हाईप द्यायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ नक्की शेअर करा जे इयत्ता नववी मध्ये शिकत आहेत. ओके, आता बघा दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, एका अपूर्णांकाचा छेद अंशाच्या दुपटीपेक्षा एकने कमी आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला अंश आणि छेद यामध्ये दिलेले आहेत. दुसरं गणित आहे. आता एका अपूर्णांकाचा अंश काय घेतला, एक्स मानू, आणि जो छेद आहे तो काय घेतला आपण, वाय मानू. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे बघा, पहिलीच अट दिलेली आहे या ठिकाणी, एका अपूर्णांकाचा छेद अंशाच्या दुपटीपेक्षा एकने कमी आहे. पहिल्या अटीवरून काय सांगितलेले आहे, तर अपूर्णांकाचा छेद म्हणजेच काय आहे, वाय, हा काय सांगितलेले आहे, तर अंशाच्या दुपटीपेक्षा कितीने कमी आहे, तर एकनी कमी आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा हा एक इकडे घेतला आणि हा वाय इकडे घेतला तर काय समीकरण तयार होईल, हे दोन एक्स, वाय इकडे घेतल्यामुळे दोन एक्स ला वजा झाले आणि हा वजा एक होता इकडे गेल्यानंतर काय झाला, अधिक एक. म्हणजेच काय केलं आपण या ठिकाणी, एक बरोबर दोन एक्स वजा वाय घेतले, फक्त ही बाजू या ठिकाणी लिहिली आणि ही बाजू या ठिकाणी लिहिलेली आहे. ठीक आहे, हे झालं आपलं पहिलं समीकरण. आता दुसरं म्हणजे पुढे काय सांगितलेलं आहे बघा, अंश व छेद यात प्रत्येकी एक मिळवल्यास अंशाचे छेदाशी असलेले गुणोत्तर तीनास पाच होते, तर तो अपूर्णांक काढा. ठीक आहे, दिलेल्या दुसऱ्या अटीवरून प्रश्न वाचत असताना पुस्तकं तुम्ही जवळ ठेवा जेणेकरून समजायला सोपं जाईल. अंशात पण काय घेतला, एक मिळवलेला आहे आणि छेदात पण आपल्याला काय केलेलं आहे, एक मिळवलेला आहे. ठीक आहे, प्रत्येकी एक मिळवल्यास अंशाचे छेदाशी असलेले गुणोत्तर हे किती आलेले आहे, तीनास पाच इतके आलेले आहे, तर तो अपूर्णांक काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, तिरकस गुणाकार करायला लागेल. म्हणजे तिथे काय झाले, पाच कंसात एक्स अधिक एक बरोबर तीन कंसात वाय अधिक एक आले. ठीक आहे, आता यांनी आतमध्ये गुंतलं तर काय झाले, पाच एक्स झाले अधिक पाच एके पाच बरोबर तीन एके तीन वाय अधिक तीन एके तीन आले. ठीक आहे, अधिक तीन वाय इकडे आल्यानंतर काय झाले बघा, पाच एक्स वजा तीन वाय बरोबर हा पाच तिकडे गेल्यानंतर काय झाला, वजा पाच झाला. आता जर सोडवलं तर इथं काय झाले, पाच एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दोन आलेला आहे आणि याला नंबर दोन दिलेला आहे. ठीक आहे, आता समीकरणांचा जर विचार केला तर इथं बघा दोन एक्स वजा वाय बरोबर एक आहे आणि या ठिकाणी विचार केला तर पाच एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दोन आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय करायला लागेल, या समीकरणाला या तीननी गुणावे लागेल आणि त्याच्यानंतर आपण काय करू शकतो, दोघांची चिन्ह वजा आहेत म्हणजेच आपल्याला दोन्ही समीकरणांची काय करायला लागणार आहे, वजाबाकीच करावी लागणार आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा समीकरण एक ला कितीने गुणले, तीन ने गुणू व समीकरण दोन मध्ये काय करू, वजाबाकी करूया. म्हणजे हे आपण एकत्र लिहिलं. आता काय झालं बघा, तीन न गुणलं तर तीन दोन्ही सहा एक्स वजा तीन एके तीन बरोबर तीन एके तीन झाले, बरोबर आहे. आणि खालचं समीकरण काय होतं, पाच एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दोन होते. आपल्याला काय करायचंय, वजाबाकी करायचंय. त्यामुळे काय होतं बघा, तर खालची चिन्ह ही काय होतात, बदलतात. आणि हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेलं आहे, त्यामुळे तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजायला अजून सोपं जाईल. आता या ठिकाणी बघा सहातनं पाच गेले, किती राहिले, एक राहिले. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा तीन अधिक दोन म्हणजेच या ठिकाणी एक्स बरोबर किती मिळाले आपल्याला, पाच मिळाले. चिन्ह नेहमी खालची पकडायची असतात ज्यावेळेला आपण वजाबाकी करतो त्यावेळेला. ठीक आहे, एक्स बरोबर पाच आले तर एक्स बरोबर पाच ही किंमत समीकरण कशात ठेवणार आहे आपण, एक दोन कशात पण ठेवू शकतो, एक मध्ये ठेवू. काय येणार आहे बघा इथं, दोन एक्स म्हणजे दोन गुणिले पाच वजा वाय बरोबर एक. ठीक आहे, आता इथं पाच दोन किती झाले, दहा झाले. हा एक इकडे गेला आणि हा वाय तिकडे गेला, म्हणजे त्याला वजा एक बरोबर नऊ, म्हणून वाय बरोबर किती आले आपले, नऊ आलेले आहे. ठीक आहे, म्हणजे दहा वजा एक बरोबर वाय, वाय बरोबर किती आलेले आपलं, नऊ हे उत्तर आलेलं आहे. म्हणजेच तो अपूर्णांक काय असणार आहे, एक्स छेद वाय, म्हणजेच एक्स ची किंमत किती आली पाच आणि वाय ची किंमत किती आली नऊ, म्हणजे पाच छेद नऊ असणार आहे. ठीक आहे, तिसरं गणित आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा तिसऱ्या गणितामध्ये, प्रियंका व दीपिका यांच्या वयांची बेरीज चौतीस वर्ष आहे. खूप सोपं गणित आहे. काय सांगितलेलं आहे बघा, प्रियंका व दीपिका, म्हणून समजा प्रियंकाचे वय आधी आपल्याला काय करायला लागेल, मानायला लागेल, एक्स मानू. ठीक आहे, त्याच पद्धतीने काय करणार आहे आपण, दीपिकाचे वय वाय मानू. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे बघा त्यांनी, तर यांच्या वयांची बेरीज चौतीस वर्ष आहे, म्हणून दिलेल्या अटी समजून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला समीकरण मांडायला सोपं जातं. अटीवरून काय आहे पहिली अट, तर त्या दोघींच्या वयांची बेरीज म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर किती दिलेले आपल्याला, चौतीस वर्ष या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, आता पुढे काय सांगितलंय बघा, प्रियंका दीपिकापेक्षा सहा वर्षांनी मोठी आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या अटीवरून प्रियंका काय सांगितलेलं आहे, दीपिकापेक्षा सहा वर्षांनी मोठी आहे. म्हणजे प्रियंकाचं वय हे काय असणार आहे तर दीपिकाच्या वयामध्ये आपण काय करायला लागेल, आपल्याला सहा मिळवावे लागतील, तेव्हा काय असणार आहे, दोघांची काय असणार आहे, बरोबरी होणार आहे, बरोबर आहे. आणि पुढे आपल्याला सांगितलंय तर त्यांची वय काढा असं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता इथं बघा हे अधिक वाय होते, इकडे गेल्यानंतर काय झाले, एक्स वजा वाय बरोबर सहा आले, ह्याला समीकरण नंबर दोन दिले. ठीक आहे, अधिक वाय आणि इथं वजा वाय असल्यामुळं समीकरण एक व दोन ची काय करणार आहे आपण या ठिकाणी तर बेरीज करू. ठीक आहे, त्यामुळे काय झालं बघा या ठिकाणी तर एक्स अधिक वाय बरोबर चौतीस आणि एक्स वजा वाय बरोबर किती असणार आहे या ठिकाणी सहा असणार आहे. अधिक असल्यामुळे चिन्ह बदलणार नाही. इथं बघा एक्स एक्स दोन एक्स झाले, इथं अधिक वाय वजा वाय गेले, चौदा आणि सहा, सहा चार दहा, आठ चार एक, म्हणजे इथं आले चाळीस, म्हणून एक्स बरोबर चाळीस. हे गुणाकारात होते, इकडे गेल्यानंतर भागाकारात, भाग घालायला बे के बे बे दोन्ही चार, बे शून्य शून्य, म्हणजेच एक्स बरोबर वीस ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. ठीक आहे, काय आहे समीकरण एक, एक्स अधिक वाय, एक्स किती आहे आपलं वीस अधिक वाय बरोबर किती आहे चौतीस, म्हणून वाय बरोबर चौतीस, हे वीस अधिक होते इकडे गेल्यानंतर काय झाले वजा झाले, वाय बरोबर इथं आले चार, तीनातनं दोन गेले एक राहिले, म्हणजेच काय झाले बघा प्रियंकाचे वय किती असणार आहे इथं वीस वर्षे आणि दीपिकाचे वय हे किती आहे तर चौदा वर्षे इतके आहे. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडे. पण अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, हाईप द्यायला विसरू नका आणि आपली शिकवण्याची पद्धत कशी वाटते तेही कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. चौथ्या प्रश्नात आता काय सांगितलेलं आहे बघा, खूप सोपा प्रश्न आहे हा सुद्धा. यामध्ये आपल्याला असं सांगितलेलं आहे एका प्राणी संग्रहालयात सिंह आणि मोर यांची एकूण संख्या पन्नास आहे. आता या ठिकाणी बघा, समजा सिंहाची संख्या काय येईल आपली एक्स व दुसरं काय दिलेलं आपल्याला मोर दिलेले आहे, मोराची संख्या काय मानू आपण वाय मानू. ठीक आहे, पहिली अट दिलेली आहे पहिल्या अटीवरून काय आहे अट, तर दोघांची बेरीज दिलेली आहे, म्हणजे सिंहांची संख्या अधिक मोरांची संख्या बरोबर किती दिलेली आहे बघा या ठिकाणी पन्नास दिलेली आहे, बरोबर आहे. हे आपलं समीकरण नंबर एक आले. आता दुसरी अट बघायची आपल्याला, म्हणून दुसऱ्या अटीवरून काय असणार आहे बघा दुसरी अट, तर त्यांच्या पायांची एकूण संख्या किती आहे तर एकशे चाळीस आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा सिंहाला किती पाय असतात तर चार पाय असतात. आता सिंहांची संख्या किती आहे, चार आहे, म्हणजे एका सिंहाला चार पाय. असे सिंह आता जर समजा दहा सिंह असतील तर किती पाय झाले तर दहा चौक चाळीस करतो आपण. त्याच पद्धतीने इथं काय करणार आहे, चार एक्स करणार आहे. मोराला दोनच पाय असतात, त्यामुळे आपण इथं काय करणार आहे, दोन वाय करणार आहे. आणि एकूण संख्या किती दिलेली आहे, एकशे चाळीस आहे. तर प्राणी संग्रहालयातील सिंहाची व मोरांची संख्या काढा असं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. संख्या एकूण किती दिलेली आहे या ठिकाणी, एकशे चाळीस. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा दोन्ही भाग जातो, म्हणून काय केलं समीकरणाला दोन ने भागून काय झाले बघा इथं दोन एक्स अधिक वाय बरोबर बे साती चौदा बे शून्य शून्य समीकरण नंबर दोन आलेलं आहे. ठीक आहे, आता इथं अधिक वाय आहे, इथं अधिक वाय आहे, म्हणजेच आपण काय करणार आहे वजाबाकी करणार आहे. म्हणून समीकरण एक व दोन ची वजाबाकी करू. ठीक आहे, काय येईल बघा इथं, तर काय समीकरण आहे आपलं, तर एक्स अधिक वाय बरोबर पन्नास आणि दुसरं समीकरण आताच काढलं आपण दोन एक्स अधिक वाय बरोबर सत्तर. ठीक आहे, वजाबाकी करायची आहे त्यामुळे खालचे चिन्ह काय होणार बदलणार. ठीक आहे, हे डिटेलमध्ये आपण मागच्या म्हणजे पाच पॉईंट एक मध्ये बघितलेलं आहे, ते व्हिडिओ एकदा बघून घ्या म्हणजे जेणेकरून तुम्हाला समीकरण कशी सोडवायची हे समजून जाईल. इथं बघा दोन मधनं एक गेले वजा एक्स राहिले, अधिक वजा निघून गेले, पन्नास मधनं वजा सत्तर म्हणजे इथे किती आले वजा वीस, कारण अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह असतं, म्हणजेच एक्स बरोबर किती आले वीस आले, कारण दोन्हीकडचे चिन्ह वजा वजा असल्यामुळे एक्स बरोबर किती असतं वीस असतं. म्हणून एक्स बरोबर वीस ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. काय आहे बघा एक्स, एक्स बरोबर वीस आहे म्हणून वीस अधिक वाय बरोबर पन्नास, म्हणून वाय बरोबर पन्नास वजा वीस केले तर वाय बरोबर किती आलेले आहे या ठिकाणी तीस हे उत्तर आलेलं आहे. म्हणून काय आली मोरांची संख्या, मोरा म्हणजे आपण वाय मांडलं होतं, किती आहे तीस आहे, आणि काय आहे सिंहांची संख्या जी की आपण एक्स मांडलं होतं ती किती आलेली आहे, वीस आहे. ठीक आहे, हा होता आपला चौथा प्रश्न. जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडे. पाचवा प्रश्न या ठिकाणी बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा प्रश्न. संजयला नोकरीमध्ये काही मासिक पगार मिळतो. ठीक आहे, दरवर्षी त्याच्या पगारामध्ये निश्चित रकमेची वाढ होते. म्हणजेच आता या ठिकाणी बघा, समजा संजयचा पगार एक्स आहे, ठीक आहे, आणि जी वाढ आहे ती वाढ किती दिलेली आपण वाय मानू, म्हणजे प्रत्येक वर्षी त्याची काय होती, वाढ होती. ठीक आहे, आता दिलेल्या पहिल्या अटीवरून काय आहे बघा अट त्या ठिकाणी, तर आपल्याला असं सांगितलेलं आहे जर चार वर्षांनी त्याचा मासिक पगार चार हजार पाचशे रुपये झाला, म्हणजे चार वर्षांनी वाढ होणार त्यात, बरोबर आहे. पहिला पगार किती होता एक्स, चार वर्षांनी होणारी वाढ म्हणजे चार वाय बरोबर किती झालेलं आहे या ठिकाणी, तर चार हजार पाचशे. हे समीकरण नंबर एक द्या. दुसऱ्या अटीवरून काय आहे बघा दुसरी अट, दहा वर्षांनी मासिक पगार पाच हजार चारशे रुपये झाला. आता वाढ परत इथं एक्स म्हणजे जो सुरुवातीचा पगार होता तो तसाच राहणार, वाढ काय आहे दहा वाय झाली आणि इथं वाढलेली रक्कम म्हणजेच किती झाली पाच हजार चारशे रुपये झालं. याला समीकरण नंबर दोन दिले, तर त्याचा सुरुवातीचा पगार व वार्षिक वाढीची रक्कम किती हे आपल्याला काढायचं आहे. आता इथं पण एक्स आहे, इथं पण एक्स आहे, या दोघांचे सहगुणक आहेत ते वेगवेगळे आहेत, ते तसेच राहू देत. एक्सचा सहगुणक तर समान असल्यामुळे आपण काय करूया, समीकरण एक व दोन ची वजाबाकी करू. ठीक आहे, त्यामुळे काय झालं बघा इथं समीकरण काय आपलं, तर एक्स अधिक चार वाय बरोबर किती आहे चार हजार पाचशे आहे, बरोबर आहे. आणि दुसरं आहे आपलं एक्स अधिक दहा वाय बरोबर पाच हजार चारशे आहे. इथं वजाबाकी केली तर खालची चिन्ह परत एकदा बदलतात, त्यामुळे काय झालं अधिक एक्स वजा एक्स निघून गेलं, चार अधिक आहे वजा दहा आहे, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून इथं वजा सहा वाय आले. इथं सुद्धा तसंच करायला लागेल, या चोपन्नशे मधून पंचेचाळीसशे वजा केले तर इथं शून्य शून्य, चौदातनं पाच जातात का नाहीत जात, म्हणून इथं आले नऊ, ह्याच्याला एक दिला परत शून्य झाले, पण चिन्ह या ठिकाणी काय असणार आहे वजा असणार आहे, म्हणून वाय बरोबर वजा नऊशे भागिले वजा सहा भाग घालवला, इथं बघा सहा एके सहा आले, आठ नऊ तीन आले, बरोबर आहे, साई पंचे तीस आणि इथं शून्य, म्हणून वाय बरोबर किती आले बघा दीडशे रुपये आले. आता हीच किंमत आपण काय केली एक मध्ये टाकली तर इथं काय होणार आहे तर एक्स अधिक वाय ची किंमत मिळाली आहे म्हणून गुणिले दीडशे बरोबर चार हजार पाचशे असणार आहे या ठिकाणी. आता सोडवून घेऊयात.
म्हणजेच एक्स बरोबर चार हजार पाचशे वजा पंधरा चौक साठ झाले, म्हणजे या ठिकाणी सहाशे झालेले आहेत. ठीक आहे, म्हणजेच बघा इथे शून्य शून्य, इथं आले नऊ आणि इथं आले तीन, म्हणजेच एक्स बरोबर तीन हजार नऊशे या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहेत. म्हणजेच काय झाला, पगार बरोबर किती असणार आहे इथं, तर रुपये तीन हजार नऊशे आणि जी वाढ असणार आहे पगारातली ती किती असणार आहे, रुपये दीडशे इतकी असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला पाचवा प्रश्न. आता याचे जे पुढचे प्रश्न आहेत ते आपण उद्याच्या भागात बघणार आहे. त्यामुळं व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, हाईप द्या आणि तुमच्या मित्रांनाही आपले हे व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि त्याचप्रमाणे जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.